समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
मुंबईतील कबूतरखान्यावर सध्या वाद सुरू आहे. या पार्श्वभूमीवर मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी आपली भूमिका मांडली आहे, पाहूयात.
कसं आहे, लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि तो संभ्रम जर दूर तुम्हाला लोकशाहीमध्ये जर करायचा असेल तर खास करून जी मागणी विरोधी पक्ष किंवा आम्ही यांनी जी केलेली ती मागणी ताबडतोब राज्य सरकारने आणि निवडणूक आयोगाने ती मान्य केली पाहिजे. त्यासोबत आता मुंबई शहरामध्ये दोनशे सत्तावीस नगरसेवक आहेत, तर प्रत्येक वॉर्डला एक नगरसेवक असतो. त्याप्रमाणे संपूर्ण ज्या राज्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत त्या ठिकाणी एक एकच नगरसेवक असला पाहिजे अशी आग्रहाची मागणी आहे. शिवाय व्हीव्हीपॅट जी आहे ती व्हीव्हीपॅट आता ग्रामीण भागामधल्या ज्या निवडणुका नगर महानगरपालिकेच्या होणार आहेत त्यामध्ये त्यांनी ते न करण्याचा, व्हीव्हीपॅट न वापरण्याचा निर्णय घेतलेला आहे. तो न वापरण्याचा निर्णय घेतल्यामुळे आता आम्ही आणखी कोणावर विश्वास ठेवायचा? निदान आम्हाला तो एक विश्वास होता की बाबा व्हीव्हीपॅट मध्ये आमचं मतदान आम्हाला कळेल, पण एकेका माणसाला मतदाराला चार चार मतदान करायला लागतो, मग तो चार वेळा ते बघणार का व्हीव्हीपॅट? आणि म्हणून ती व्हीव्हीपॅट ही एकच जर बघायची असेल तर एकच प्रभागाप्रमाणे नगरसेवक निवडून येणं गरजेचं आहे. आणि चार चार नगरसेवक जर निवडून आले तर वेगवेगळ्या पक्षाचे नगरसेवक असतात तर त्यांच्यामध्ये श्रेयवादाची लढाई होते, अडचणी निर्माण होतात. शिवाय व्हीव्हीपॅट मध्ये जर आम्ही ऑब्जेक्शन वगैरे घेतले तर पाच टक्केच मतदान काढून तुम्ही आम्हाला चेक करायला लावता. पाच टक्के का? आम्हाला प्रत्येकाला अधिकार आहे आम्ही मतदान केलेलं कुठे गेले ते बघण्याचा. त्यामुळे जिथं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे तिथल्या सगळ्याच मतांची आकडेवारी आम्हाला मिळाली पाहिजे आणि त्याच्यामुळे याच्या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाने दखल घेतली पाहिजे. ती एक स्वायत्त संस्था आहे. मला वाटतं सरकारच्या कुठल्याही गोष्टीच्या ज्या जर सूचना असतील तर त्या सूचना बाजूला ठेवून त्यांनी लोकांची जी आग्रहाची मागणी आहे त्याचा विचार करायला पाहिजे. तर अजून आम्हाला त्याचा काही संपर्क झालेला नाही. कदाचित साहेबांना केला असेल तर आम्हाला माहिती नाही, पण अजून त्याची कल्पना नाही. मध्यंतरी मध्यंतरी त्यांनी अशाच प्रकारचा तो मराठी भाषेसाठी पण एक आंदोलन घेतलं होतं, त्यावेळेला त्यांनी आमच्याशी संपर्क केलेला नव्हता. परंतु त्याच्यानंतर त्यांनी आमचे नितीन सरदेसाई त्यांच्याशी संपर्क केला आणि नितीन सरदेसाई गेले होते. त्याच्यामुळे त्यांनी आता जर संपर्क केला तर निश्चितपणे पक्षप्रमुख त्याच्यावर विचार करू शकतात.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.